सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
किरकोळ फी साठी शाळा प्रशासनाने रोखली परीक्षा. धुळे शहरातील नवजीवन इंग्लिश स्कूल येथील घटना. एकीकडे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शासनाकडून अनेक नवीन योजना तयार करण्यात आल्या आहेत, तर दुसरीकडे अनेक खाजगी शाळांमध्ये दरवर्षी फीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असते आणि याच फीमुळे विद्यार्थ्यांना ऐन परीक्षा वेळीच नाहक त्रास सहन करावा लागतो. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथे काही विद्यार्थ्यांच्या फी बाकी असल्यामुळे त्यांना ऐन परीक्षेवेळी शाळा प्रशासनाने परीक्षेला बसू न देण्याचा निर्णय घेतलाय. विद्यार्थ्यांच्या पालकांचे पगार हे पुढील काही दिवसात होणार असल्याने फी भरली न गेल्याने पालकांमधून रोष व्यक्त होत आहे. ऐन परीक्षेच्या वेळी फीच्या कारणामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवल्याने पालकांनी याबाबत रोष व्यक्त केलाय. तसेच शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना सांगण्यात आलंय की ज्यावेळेस तुम्ही फी भराल त्यावेळेस तुमची परीक्षा घेण्यात येईल, असा अजब फतवा शाळा प्रशासनाने काढल्यामुळे पालकांमधून रोष व्यक्त होत आहे.
मा माझ्या मुलगाची फी आम्ही आता आठ हजार रुपये भरले आणि चार हजार रुपये बाकी होते. आज एक तारीख आहे. माझी पगार पाच ते सहा तारखेच्या दरम्यानमध्ये होते. मी त्यांना बोललो की दोन दिवसात मी तुमची बाकी उरलेली रक्कम देतो, तर तोपर्यंत माझ्या मुलाला पेपरमध्ये बसू द्या. पण त्यांनी मला असं सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही उरलेली रक्कम जमा करणार त्या दिवशी तुमच्या मुलाचा पेपर वेगळा घेतला जाणार आहे. आणि माझाच मुलगा काय इथं स एक वर्ग भरलेला आहे, ज्यांच्या पॅरेंटने पैसे दिलेले ते सगळे मुलं इथं बसलेले आहेत. बाकी काही रडतायत कमी वयाचे पोरं, ते असं सांगतायत की आम्हाला पेपर दिले नाही, तुम्ही पेपर देणार त्याच दिवशी, अ, पैसे देणार त्याच दिवशी तुमचा पेपर घेतला जाईल. सगळे वर्गाच्या बाहेर सगळे मुलांना काढलेलं आहे आणि बाकी पोरांचे पेपर आतमध्ये चालू आहेत. प्रिन्सिपल मॅडमांना, रेलन साहेबांना आम्ही फोन करून रिक्वेस्ट केली, पण ते ऐकत नाही.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.